Yogesh Tilekar. Yogeshji, विधान परिषदेवरती वर्णी लागलेली आहे तुमची. आता नेमकं समाजासाठी, युवकांसाठी काय करायचं हे डोक्यात आहे?
मुळामध्ये भारतीय जनता पक्षाने एका साध्या कार्यकर्त्याला, संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. मी राज्याचा युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून सुद्धा 5 वर्ष काम केलंय, ओबीसी मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम केलंय. त्यामुळे भक्कमपणाने युवकांची फळे भारतीय जनता पक्षाला जोडणे, भारतीय जनता पक्षाने या सरकारचं काम जनतेपर्यंत पोहोचवायचंय, या भूमिकेतनं पुढच्या काळामध्ये काम करणार आहे.
योगेशजी, यापूर्वी तुम्ही विधानसभेचंही नेतृत्व केलेलं होतं, आता विधान परिषद असणार आहे. सभागृह जरी बदललेले असले तरीही पुण्याची, पुणेकरांची समस्या बदललेली नाहीये. आपण किती जरी चांगलं काम करत असलो तरी रोज नवनवीन समस्या आपल्याला समोर दिसत आहेत. त्यामुळे आता तुम्ही समाजासाठी, युवकांसाठी काय करणार ते तुम्ही सांगितलं, मात्र आता पुण्यासाठी काय करायचं तुमच्या डोक्यात प्लॅनिंग आहे?
निश्चित मी विधानसभेचा 5 वर्ष सभागृहामध्ये राहिलो, नगरसेवकही राहिलो महानगरपालिकेचा. पुणे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढणारं शहर आहे. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा विषय असेल, या विषयामध्ये माझ्या सरकारनं ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनेला गती देणं, कार्यान्वित करणं आणि जो पुण्याचा रिंग रोड आहे या रिंग रोडला कशा पद्धतीने गती देता येईल यासाठी सरकारची भूमिका मांडणे या संदर्भामध्ये नक्की काम करणार.
धन्यवाद योगेशजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.